आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पवन, फोटो घे. कुठं आहे स्वप्नील?
आहे कोणत्या गटातून केलेलं आहे आणि कोणत्या पक्षाकडून केलेलं आहे?
जवळा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातून केलेला आहे.
आणि तुमची सध्या तालुक्यात चर्चा की चोपडे गटातून पण तुम्ही अर्ज दाखल करणार आहे.
हे चर्चा आज आता एका दोन मिनिटापूर्वी बंद झाली असायला पाहिजे होती की जवळा जिल्हा परिषद गटातून अर्ज दाखल केल्यानंतर चुपडी गटाचा विषय येतोय कुठं?
बरं, आता तुमची युती आहे का कोणासंग सोबत काय काय?
जर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये किंवा सत्तावीस तारखेपर्यंत ज्यां ज्यांना आम्हाला घेऊ वाटतंय बरोबर त्यांनी आम्हाला घेतलं तर आम्ही कुणाबरोबर पण जायला तयार आहे. कारण आमचं पाठीमागच्या विधानसभेच्या वेळेला आम्ही आमच्या राजकीय भवितव्यासाठी विद्यमान आमदार असणारे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना आम्ही पाठिंबा दिलता आणि म्हणजे विधानसभेला पाठिंबा देण्यापाठीमागचा उद्देशच असा होता की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आम्हाला वेळेला आम्हाला त्यांच्यासोबत त्यांनी आम्हाला बरोबर घ्यावं ही अशी आमची इच्छा होती त्यावेळेला.
जवळा जिल्हा परिषद गटात तुमचा विकास तर झालेला आहे, मात्र आता नवीन ध्येय धोरण काय असणार आहे विकासाचं तुमचं आता सध्या?
थोडा हात मागे.
विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी गेले पाठीमागच्या टर्ममध्ये पाच वर्षे आणि निवडणुकीचा कार्यकाळ संपून चार वर्ष, मी नऊ वर्ष कार्यकाळ भोगलाय. जिल्हा परिषदच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या निधीतून मी माझ्या एखतपूर जिल्हा परिषद गटाचा जो विकास झालाय तोच विकास येणाऱ्या काळामध्ये जवळा जिल्हा परिषद गटाचा करेन, या हाच विजन माझ्यासमोर डोळ्यापुढे ठेवून मी आज मी जिल्हा परिषदची उमेदवारी करतोय.
मालक, महायुतीचा घट महायुतीचा तुमचा पक्ष घटक असताना सुद्धा तुम्ही स्वतंत्र का लढताय, महायुतीत का लढत नाही?
कसं आहे, या तालुक्यामध्ये राजकारण तुम्हाला माहित आहे कुणाभोवती फिरतंय. तर जरी महा महायुतीमध्ये किंवा सत्तेतला जरी अजितदादाचा पक्ष असेल तरी पण आम्ही लोक बाबा ह्या सर्वसामान्य जनतेचं जे काय भलं करून करणं चाहतोय ते ह्या लोकांना पसंत नाही. किंवा माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस आज राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष झाला, या अध्यक्ष होऊन परत जिल्हा परिषद सदस्य होऊन पुढं काहीतरी राजकारणामध्ये आणखीन त्याचं नाव मोठं होईल या गोष्टीपोटी आम्हाला महायुतीतले काही घटक पक्ष आम्हाला सोबत घेत नाही.
बरं, किती गटातून लढणार आता?
आम्ही आता जिल्हा परिषद सात गट गटातून आणि पंचायत समिती चौदा असे एकवीसच्या एकवीस जागा लढणार आहे.
तालुक्यातले दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असतात.
हो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असणार आहे.
जवळा जिल्हा परिषद गटातील नागरिकांना काय आव्हान कराल आपण आता?
जवळा जिल्हा परिषद गटातील नागरिकांना आव्हान एवढंच करेन की माझ्या माझ्याकडून थोडीशी मिस्टेक झाली की आरक्षण तेरा तारखेला डिक्लेअर झाल्यानंतर अतुल पवारनं चौदा तारखेपासूनच काम करायला पाहिजे होतं, पण राजकीय कोणाबरोबर तर गणित गणित असते, राजकीय समीकरण कोणासोबत तर असल्यामुळं गेले दोन महिने माझं वेस्टेज गेलं. त्यामुळे एक महिना झालं मी जवळा जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना जवळा जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य जनता आणि कष्ट करणारी जनता आहे त्यांना मी एक महिन्यामध्ये जाणून घेतलं की बाबा जवळा जिल्हा परिषद गटामध्ये कशाची कमतरता आहे, या गोष्टी मी जाणून घेतलेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जवळा जिल्हा परिषद गटामध्ये त्याच व्हिजनवर, त्याच विकासावर मी काम करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
आता वाटाघाट.
निवडणुकीच्या पूर्वीच तुम्ही कामाचा एक धडाका लावला आता सध्या, आणि इथनं पुढच्या काळात परत अशी नवीन काही कामं आपल्या राहणार का त्या गटात किंवा त्या भागातली?
मी अगदी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो तुमच्या माध्यमातून की जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा अन्य कुठल्याही निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधी होत असताना इथून पुढे इथून पुढच्या काळामध्ये या सांगोला तालुक्यातील जनतेनं इथून पुढच्या काळात या जनतेनं फुकट कुणाला पुढारी होऊ द्यायचं नाही, ही माझं धोरण आहे आणि ही माझा विचार आहेत की मी गेल्या नऊ वर्षापूर्वी जिल्हा परिषदचं जिल्हा परिषदची निवडणूक करत असताना एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये मी अगदी शंभर टक्केच विकास केला म्हणणारातला मी नाही, पण मी ज्या एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना ज्या गटामध्ये अठ्ठ्याहत्तर रोडला मुर्मीकरण केलं त्या अठ्ठ्याहत्तर रोडमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के रोडला मी डांबरीकरण करण्याचं काम केलं. आणि एखतपूर गटामधील पाण्याची समस्या असताना त्या एखतपूर गटामध्ये पिण्याचं पाणी आणि शेतीला वापरायचं असणाऱ्या पाण्यासाठी एखतपूर गटामध्ये असणारे सर्व वड्यावरती बंधाऱ्याचं काम करण्याचं मी काम केलं आणि त्या बंधाऱ्यामधील खोलीकरण करून जास्तीत जास्त पाणीसाठा कसा होईल हे बघितलं. आणि त्याबरोबर नऊ वर्षापूर्वी एखतपूर जिल्हा परिषद गटामध्ये निवडणूक करत असताना त्या गटातील वाड्या वस्तीवरती लाईट नव्हती. तर मित्रांनो, मला तुमच्या माध्यमातून एवढं सांगावं असं वाटतं की तेराशे चौऱ्याऐंशी पोलचं काम करत असताना किमान पंच्याऐंशी टक्के पोलवरनं लाईट मी प्रत्येकाच्या सर्वसामान्याच्या घरी घरापर्यंत पोहोचवले. तेच विजन माझं जवळा जिल्हा परिषद गटामध्ये असेल.
आता वाटाघाटीसाठी जर बोलवलं तुम्हाला समजा, तर तुम्ही जाणार का?
नाही, वाटाघाटीमध्ये जर बोलवलं तर निश्चित सन्मानाची वागणूक मिळत असेल. सन्मानानं आम्हाला आमच्या राजकीय भवितव्याचा विचार करून आम्हाला जर आम्हाला आम्हाला ज्या अपेक्षित तेवढ्या जागा मिळत असतील तर निश्चित पद्धतीनं आम्ही कुणाशीही तडजोड करायला तयार आहे.
तुम्ही कोणासोबत इंटरेस्टेड आहात आता युती करण्यासाठी?
नाही नाही, कसं आहे, राजकारणामध्ये कोणच कोणाचं नसतंय, लक्षात ठेवा. ज्याचं त्याचं जुळेल त्याच्याबरोबर जात असतो माणूस.
विधानसभेला तुम्ही भाजपचा तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि बाबासाहेबांसोबत तुम्ही निवडणूक लढून त्यांना पाठिंबा बी दिला. आता तेच शेतकरी कामगार पक्ष जवळ्यातनं तुम्हाला पाठिंबा देणार का?
निश्चित देणार.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.